श्री सोलापूर गुजराती मित्रमंडळतर्फे केतनभाई शहा यांचा मागील वर्षी भारतीय जैन संघटनेच्या राज्याध्यक्षपदी व कौटुंबिक न्यायालयाच्या जिल्हाध्यक्षपदी तसेच राज्य शासनातर्फे प्राणी कल्याण मंडळ, प्राणी क्लेश प्रतिबंधित समिती, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स मुंबईच्या सिव्हिल एव्हिएशन समितीच्या को चेअरमनपदी आणि अशा विविध संस्था व संघटनेच्या पदी निवडणूक निवड आणि नेमणूक झाल्याबद्दल तसेच पूरग्रस्त भागात जाऊन धान्याचे किट, मुक्या जनावरांसाठी चारा देण्याची सेवा दिल्याबद्दल, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी महत्त्वाची विमानसेवा सुरू करण्याबाबत मागील पाच वर्षांपासून सर्वांना सोबत घेऊन जे प्रयत्न आणि आंदोलने केली, तसेच बंदुकीच्या धमकीला देखील न घाबरता कोणत्याही राजकीय पक्षांचा पाठिंबा नसताना विमानसेवा सुरू करून दाखवल्याबद्दल विशेष सन्मान चिन्ह देऊन समाजाचे अध्यक्ष मुकेश मेहता यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी व्यासपीठावर गुजराती समाजाचे उपाध्यक्ष मणिकांत दंड, सचिव जयेश पटेल, सहसचिव संदीप जव्हेरी, खजिनदार चिमण पटेल उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर राजीव मोहोळकर यांच्या जुन्या गाण्याच्या संगीत संध्येने झाली. या वर्षाभिनंदन कार्यक्रमात साडेतीनशेपेक्षा जास्त गुजराती समाज सदस्य व बंधू भगिनी उपस्थित होते. विशेष केतन शहा यांचे विशेष केतनभाई शहा यांचे वडील स्वर्गवासी महेंद्रभाई शहा यांनी या संस्थेमध्ये विविध पदांवर चोपन्न वर्षे सेवा दिली आहे. आभार प्रदर्शन सं आभार प्रदर्शन संदीप जव्हेरी यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.